नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत अष्टम हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई. तेजाभाई उद्याच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळणार आहे की नाही, नक्की नियोजन कसं आहे तेजाचं, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच दिवाण्याचा पैरा मी रिपीटमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, उद्या एक दिवसावर मैदान येऊन ठेपलेलं आहे, ते म्हणजे सोळा जुलैचं माळशिरस हिंदकेसरी एकसष्ट फाट्याचं मैदान. याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. काही तासांवरच ही उत्सुकता संपणार आहे. आज संध्याकाळी गट पुकारणार आहेत. ज्या टॉप नंदींचे पावती क्रमांक ज्यांना कोणा माहिती आहेत त्यांना नक्कीच गट समजतील. आज संध्याकाळी लाईव्हमध्ये हे गट पुकारणार आहेत. तर असो, आता तेजाभाईचं नियोजन कसं आहे त्याआधी मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षीची एक नंबरची हिंदकेसरी जोडी म्हणजे कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं कालीच वेगाचा शेवट सर्जा, ही जोडी पुन्हा एकदा उद्या आपल्याला शंभर टक्के दिसेल. तर त्या गाडीवर ड्रायव्हर असतील ते म्हणजे विठ्ठल नाना बुतकर. म्हणजे गेल्या वर्षीचं एक नंबरचं हे त्रिकूट या वर्षी पुन्हा एकदा हे त्रिकूट रिपीटमध्ये दिसणार आहे. त्यामुळे विठ्ठल नानांचं नियोजन तर त्या गाडीवर झालेलंच आहे, मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा. मग तेजाचं काय? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या तेजाभाई पलताना दिसणार नाही. उद्या तेजाभाईचं नियोजन नाही. याचं कारण देखील मला मिळालेलं आहे, कारण की उद्या विठ्ठल नाना मथुर आणि सर्जाच्या गाडीवर बसणार आहेत, त्यामुळे उद्या तेजाभाई मैदानात दिसणार नाही. दिवाण्याचा तर मी तुम्हाला पायरा सांगितलेलाच आहे. दिवाणे आणि घरणिकीचा राजा ही जोडी उद्या आपल्याला पलताना दिसणार आहे. त्या गाडीवर वेगळा ड्रायव्हर मला वेगळा ड्रायव्हर बसेल. मला माहिती मिळाली की अक्कू ड्रायव्हर हा बसणार आहे कदाचित घरणिकीचा राजा आणि दिवाण्याच्या गाडीवर. पण तेजाभाईचं नक्की पुढील नियोजन कसं आहे? उद्या तर आपल्याला ओपनच्या मैदानात दिसणार नाही, माळशिरस हिंदकेसरी मैदानात तेजा दिसणार नाही. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार सतरा तारखेला आदत हिंदकेसरी माल माळशिरसचं मैदान आहे. आदत हिंदकेसरी माळशिरस मैदानात तेजाभाई आपल्याला कदाचित पलताना दिसू शकतो. सध्या मला माहिती मिळाली तेजाभाई सतरा तारखेला आदत हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे, अशी मला माहिती मिळालेली आहे. भावांनो, ही व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.